सातरस्ता मोदीखाना येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयातील खेळाडूंनी जुळे सोलापूर येथील VM Mehta प्रशालेत सोलापूर जिल्हा योग व महाराष्ट्र योग असोसिएशन यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या योगासन क्रीडा स्पर्धेत उत्कृष्ट प्रदर्शन करत विविध पदकांची कमाई केली. जान्हवी चंदनशिवे हिने सुपाईन व ट्रॅडिशनल वैयक्तिक हा योग क्रीडा प्रकारात, तर धनश्री नडीमेटलाने आर्टिस्टिक PR व रिदमिक या योग प्रकारात प्रथम क्रमांक पटकावत सुवर्णपदक प्राप्त केले. या दोघी संगमनेर येथे होणाऱ्या महाराष्ट्र राज्य निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तर श्रावणी कटक धोंड हिने फॉरवर्ड बेंड या वैयक्तिक प्रकारात कांस्य पदक प्राप्त केले. राजेश्वरी नुला हिने वैयक्तिक प्रकारात चौथा क्रमांक तर श्राविका म्हैसकर हिने पाचवा क्रमांक पटकावला. या स्पर्धेत कोमल म्हेत्रे, सुवर्णा पवार यांनीही सहभाग नोंदवला. या खेळाडूंना क्रीडा संचालक प्राध्यापक भक्तराज जाधव, प्रशिक्षक रोहन घाडगे, जिल्हा योग असोसिएशनच्या अध्यक्षा स्नेहल पेंडसे, अशोक विंचूरकर, प्रियांका चंदनशिवे यांचे मार्गदर्शन लाभले. खेळाडूंच्या या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे मध्य विभागाचे चेअरमन संजीव पाटील, प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे, उपप्राचार्य डॉक्टर किशोर पवार यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.